हॅलो, मी Dr. Manisha Khairnar. माझ्याकडे जेव्हा काही पेशंट्स येतात की पाळीच्या आधी पाळीमध्ये पोटामध्ये वेदना होतात, तर बऱ्याच वेळेला ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात की घरच्या घरी काही गोळ्या घेणं आणि विश्रांती घेणं आणि त्याच्यानंतर आपण त्याचं रूट कॉज काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न न करणं, असंच बहुतेक वेळेला दिसून येतं. पण जर आपण पाळीच्या ज्या वेदना आहेत त्याचं रूट कॉज शोधलं तर त्याचा आपल्याला फायदा होईल की सोनोग्राफी किंवा अजून काही तपासण्या असतात की त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं कारण लक्षात येतं. त्याचे भरपूर कारणं असतात, जसं की एंडोमेट्रिओसिस, ॲडेनोमायोसिस, हार्मोनल चेंजेस आणि इतर वेळेला काही दुर्मिळ कारणं पण लक्षात येतात. त्याच्यामध्ये काही सिस्टेमिक इन्व्हॉल्वमेंट पण असू शकते. आता हे झालं की आपल्याला काही कारणं सापडली, पण दरवेळेला पाळीत फक्त गोळ्या घेणं हा एकच उपाय असू शकतो का, तर नाही. सिम्प्टमॅटिक रिलीफसाठी ते ओके आहे, पण आपण त्यासाठी काही वेगवेगळ्या उपाययोजना पण करू शकतो की एक्सेसिव्ह पेनकिलर्सनी पण आपल्याला सिस्टेमिक काही आपल्याला सिम्पटम्स नको दिसायला त्यासाठी त्याचा उपयोग होतो. तर त्यामध्ये सगळ्यात साधं आणि खूप उपयोगी म्हणजे की ओटीपोटामध्ये आपण थोडंसं एरंडेल तेल लावून ते चोळायचं आहे आणि गरम पाण्याच्या पिशवीने शेकायचं आहे. दुसरी गोष्ट आपण करू शकतो की काही काढे घेऊ शकतो की जे होममेड आहेत, ज्याच्यामध्ये आपण आलं टाकून पाणी उकळून ते गाळून घ्यायचं आहे आणि कपभर पाणी ते दिवसातनं दोन वेळेला पिलं तरी त्याचा आपल्याला फायदा होताना दिसेल. त्याचसारखं दालचिनी ही आपण पाण्यात टाकून उकळली आणि ती पण दोन वेळेला दिवसातनं एक कप कप काढ्यासारखी बनवून घेतली तरी आपल्याला त्याचा चांगला फायदा होताना दिसून येतो. ह्याचबरोबर काही डायटरी चेंजेस जर आपण केले की ते फक्त पाळीतच असं नाही की महिनाभर जेव्हा पाळी येत नसते किंवा पाळी नसताना सुद्धा तुम्ही हा डाएट फॉलो करू शकता. त्यामध्ये आहे की तुम्ही एक्सेसिव्ह काही गोष्टी घेत असाल तर त्या टाळायच्या. त्यामध्ये मुख्यत्वाने आहे मीठ आणि साखर. मीठ आणि साखर जेवढं आपण कमी घेऊ तेवढा आपल्याला पाळीमधल्या वेदना कमी व्हायला मदत होते. त्याचसोबत चहा आणि कॉफीचं कधीकधी अतिरेक केला जातो किंवा काही एरिएटेड ड्रिंक्स ह्या महिन्याभरात जर तुम्ही जास्त घेण्यात आले तरीसुद्धा पाळीमधल्या वेदना ह्या वाढू शकतात. तर ह्या गोष्टी तुम्ही डाएटमधल्या इम्प्रूव्ह केल्या तर तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा दिसतो. दुसरी गोष्ट, आपण डाएटमध्ये काही गोष्टी ॲड केल्या तर आपल्याला रिलीफ मिळू शकतो. त्यामध्ये आहेत की फ्रेश फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स, की ज्याच्यामध्ये कॅल्शियम रिच, मॅग्नेशियम रिच आणि बी सिक्स रिच जे फ्रूट्स व्हेजिटेबल्स आहेत ते घेतले तर आपल्याला त्याचा निश्चितच इन्फ्लमेशन रिड्यूस करायला आणि डायजेशन इम्प्रूव्ह करून एक आपल्याला स्पाझमोडिक जो पेन आहे ते रिलीफ व्हायला मदत होत असते. तर त्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही व्यायाम करू शकता, ज्यामध्ये साधा आणि सोपा करायला अगदी काहीही वेगळी इन्स्ट्रुमेंट्स न लागणारा व्यायाम म्हणजे सिम्पल वॉकिंग आहे की डेली तुम्ही at least twenty minutes per day walk total month ठेवला तर काही तुम्हाला in the periods menstrual pain हे निश्चितच कमी होताना दिसून येईल. योगासनांचा पण ह्याच्यामध्ये आपल्याला चांगला फायदा होतो की महिनाभर अगर आपण नियमित योगासनं केली तरी आपल्याला वेदना कमी होताना दिसतात. त्या आपण ह्या वेगवेगळ्या गोष्टींनी एक होलिस्टिकली आपलं मेन्स्ट्रुअल पेन हे रिलीव्ह करू शकतो. फक्त पाळी आहे कॉमनली आपल्याला ठीक आहे, आता एक गोळी घ्यायची म्हणून असं न बसता फर्स्ट टाइम आपण काय करायचं आहे की फर्स्ट आणि मोर इम्पॉर्टंट की आपल्याला का होतंय ते शोधून, ते त्याचं कॉज शोधून मग आपण घरगुती उपचार पण करू शकतो, पेनकिलर पण घेऊ शकतो किंवा कधी कधी वेदना तीव्र असून सोबत डोकं दुखणं, चक्कर येणं किंवा उलटी, जुलाब ह्यासारखी पण लक्षणं कधी कधी पाळीमध्ये दिसतात. जेव्हा अशी एक्सेसिव्ह सिम्पटम्स असतील तर नक्कीच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच त्यामध्ये तुम्ही पुढे जा. फक्त घरगुती उपचार घेणं किंवा पेनकिलर घेणं हा काही आपला एक टेम्पररी फॅक्टर आहे, पण रूट कॉज शोधून मगच तुम्ही ह्या उपाययोजना करत राहा. म्हणजे तुम्हाला, कारण ही पाळी ही गोष्ट अशी आहे की आपल्याला ती कायम येत राहणार आहे की दर महिन्याला पाळी येते किंवा दोन महिन्यांनी येते, तर ती सायक्लिक पॅटर्नमध्ये येते. एकच गोष्ट त्या दोन महिन्यांनी येते. तात्पुरती करून आपल्याला तात्पुरता आराम देणं हे त्याच्यामध्ये इंडिकेटेड नाही आहे. रूट कॉज शोधून आपल्याला एक परमनंट सोल्युशन मिळणं हे गरजेचं आहे. Thank you.